आमदार Amit Deshmukh यांच्या मालकीच्या साखर कारखान्याला हरित लवादानं एक कोटी तेरा लाख चाळीस हजार रुपयांचा दंड ठोठावला. नांदेड जिल्ह्यातील जामगा शिवणी येथील ट्वेंटी वन साखर कारखाना परिसरातील शेतकऱ्याच्या शेतात कारखान्याची राख आणि दूषित पाणी सोडल्यानं शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. काही शेतकऱ्यांची जनावरही दगावली होती, तसंच पिकांचं आणि जमिनीचं मोठं नुकसान झालं होतं. याबाबत जामगा शिवानी येथील एकतीस शेतकऱ्यांनी एप्रिल दोन हजार तेवीस मध्ये हरित लवादाकडे तक्रार केली. तर दोन वर्षांना हरित लवादानं निकाल देत कारखान्याला दंड ठोठावला. साखर कारखान्याला एक कोटी तेरा लाख चाळीस हजार रुपये दंड हा पाणी आणि हवेचं प्रदूषण केल्याबद्दल ठोठावण्यात आला. तर एकतीस शेतकऱ्यांना चौपन्न लाख त्रेचाळीस हजार नऊशे पंचावन्न रुपयांचा निधी नुकसान भरपाई म्हणून देण्यात आली.
त्यांना म- न्याय मागण्यासाठी कारखान्यात गेलो असता, बोललो असता आम्हाला दमदाटी करून तिथले त्यांनी बाउन्सर वगैरे आणून विषय म्हणजे तिथलंच मिटवण्याचा प्रयत्न केला. मग आम्ही सगळं शेतकरी आदरणीय धोंडे सरांकडे न्याय मागण्यासाठी गेलो. धोंडे सरांना सगळं हे प्रोसेस करून आज हे निकाल सगळ्यांच्या समोर आहे आणि सगळं हे सरांमुळेच झालेलं आहे.